हाय, हॅलो इंस्टाग्राम फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही सर्वांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे आणि पुढे पण करणार आहे. हा आहे शिवजयंतीचा प्रोग्राम. थोडंसं लेट झाले त्याबद्दल सॉरी ब्लॉग टाकायला. तर हा ब्लॉग आहे शिवजयंतीचा. खूप छान प्रकारे आम्ही शिवजयंती साजरी केलेली. तुम्ही बघू शकता देवीला आम्ही किती सुंदर तयारी केलेली आहे. देवीची तयारी करायला पण प्रत्येक आमचे इकडचे जे लेडीज असतात ते सर्व एकत्र होतात आणि मग डिसाईड करतात देवीला कसं सजवायचं, ते प्रकाराने आम्ही देवीला सजवलेलं आहे. प्लस आता इथं आम्ही आरती करतो आहेत. पहिले आरती केलेली आहेत आम्ही सर्वांनी मिळून. सर्वांनी मिळून आरती करायच्या नंतर जे पालखी असते, जे पालखी घेऊन येतात त्यांची पण आरती करावी लागते. तर हे जे ताई आहेत त्यांच्या हजबंडनी पालखी घेतलेली होती, तर त्यांची आरती हे ताई स्वतः करतायत. तर मी त्यांना सांगितलं की तुम्हीच करा, तर मग ते ताई आरती करत आहेत त्यांच्या हजबंडची. आणि जे पालखी होती ते पालखीला प्रत्येक बिल्डिंगमध्ये फिरवलेली होती. खूप छानपैकी प्रत्येक बिल्डिंगमध्ये पालखीला घेऊन गेलेले. नंतरनी प्रत्येक बिल्डिंगच्या बाहेर रांगोळी वगैरे काढून खूप सुंदर प्रकाराने सजवलेलं होतं. आणि मग पालखीची आरती करून त्यांना जे पालखी घेऊन येतात त्यांची पण आरती वगैरे करून पूजा वगैरे केलेली होती शिवाजी महाराजांची. खूप सुंदर प्रकाराने अशी शिवाजी महाराज जयंती सेलिब्रेट केलेली आहेत. तुम्ही बघू शकतात लास्टला सर्व बिल्डिंगमध्ये घेऊन जाऊन पूर्ण असं राऊंड सर्कल करून जेव्हा मंदिर आहे, दुर्गा माताचं मंदिर आहे, तिथं पालखीला आणली तर तिथं पण आरती केलेली. तिथं मला सौभाग्य भेटलं आरती करायचं तर मी केली. म्हणजे कोणी पण करू शकतं असं काहीच नाही. जे पुढे असणार आहे म्हणजे ज्याच्या हातामध्ये आलं ते करायचं असं आमच्या इकडे कोणीच काय राग वगैरे कोणीच काय मानत नाही. आणि खूप सुंदर प्रकाराने सर्व लेडीज, जेंट्स, छोटे मुलं सर्व सपोर्ट करतात आणि खूप सुंदर कार्यक्रम होतो इथं. जेव्हा पालखीला वरती आणलेलं देवीच्या मंदिराकडे तेव्हा असं बोलतात की परिक्रमा लावली पाहिजे, तर त्यांनी परिक्रमा लावलेली. हे माझे हसबंड आहेत जे परिक्रमा लावतात. म्हणजे चारी ठिकाणी असं फिरवायचं असतं, त्याच्यानंतरनी पालखीला खाली ठेवायचं असतं आणि मग आरती होते. परत आरती झालेली लास्टला परत आरती झालेली. आणि हे बघा हा मी आरती करत आहेत. आणि जेव्हा पालखीला फिरवलेलं होतं तेव्हा खूप छान असं DJ वगैरे ढोल ताशे सर्व लावलेले होते. आणि ही माझी बेबी आहे. आणि मग लास्टला आम्हाला चान्स भेटलं तर आम्ही एक फोटो काढून घेतलं का की नंतरनी सर्व थकून जाणार आहे. आणि ही माझी बेबी आहे, ते झेंडेला घेऊन नाचत आहे. खूप सुंदर प्रकाराने पूजा करून पालखीला उचललेलं होतं. थोडंसं व्हिडिओ पुढे मागे झालं असेल त्याबद्दल सॉरी. आणि नंतर जेव्हा आम्ही पालखीला फिरवत होते सर्व बिल्डिंगामध्ये, तर हे प्रकाराने मुलांनी, छोट्या मुलांनी खूप झेंडे घेऊन असं नाचलेले होते खूप सुंदर प्रकाराने. आणि हे बघा रांगोळी, हे रांगोळी आम्ही सर्वांनी मिळून बनवलेली आहे. खूप सुंदर अशी रांगोळी बनलेली आहे. आणि सर्वांचे विचार पूच करून म्हणजे सर्व लेडीज लोकं होते तिथे आणि सर्वांनी हेल्प करूनच ही रांगोळी, देवीला सजवायचं कामं, मंदिरचं कामं, जे काय सार्वजनिक काम आहे ते सार्वजनिक लोकांमुळे संपन्न होत नाही, त्यामुळे सर्वांचं सपोर्ट आहे इथे, त्याच्यामुळे इतके सुंदर कार्यक्रम होतात.
नंतर माझी बेबीने पण थोडंसं सपोर्ट केलं होतं, त्यामुळे तिला पण मी जवळ घेतलेलं आहे. आणि हे प्रकाराने सुंदर अशी मुली नऊवारी घालून सुंदर रेडी झालेले होते. आणि माझी बेबी पण बोलली की मला पण साडी घालायची, त्यामुळे मी तिला पण साडी घातली, नाही तर मी तिला साडी घालणार नव्हती, का की खूप असं फिरून फिरून मुलं दमून जातात. आणि इथं मग लास्टला आम्ही आहे ना शिवाजी महाराजचं पाळणा बोललेले आणि ते खूप सुंदर बोललेले होते शिवाजी महाराजचं पाळणा. हे बघा, माझी बेबी आणि सर्व लेडीज लोक शिवाजी महाराजचं पाळणा बोलतायत. आणि कुठं कुठं मी आवाज बंद केलं, कुठं कुठं चालू ठेवलं आहे. तर खूप सुंदर प्रकाराने शिवाजी महाराजचा पाळणा बोललेले होते आणि सर्वांना खूप आवडलेला हा कार्यक्रम, का की एक नवीन काहीतरी बघायला भेटलं आणि सर्व लेडीज लोकांनी मिळून हे कार्यक्रम केलेला. आणि हे प्रकाराने शिवाजी महाराजचं आम्ही जे सेलिब्रेशन केलेले आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्लीज जितकं होऊ शकेल तिथं सपोर्ट करा. पुढच्या ब्लॉगसाठी नक्की कमेंट्स करा. Bye, thank you.